अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अ, आपण बघत असाल की पावसाळी वातावरणामुळे सगळीकडेच रोगजन्य वातावरण झालेलं आहे. जिकडे अ, मुळीची वाटचाल कमी जाणवते आहे, झाडांमध्ये पाण्याच्या वाट्या झाल्यासारखी दिसते, मुळी चालत नसल्या कारणाने अन्नद्रव्य वरती उचलत नाही. सर्वात महत्त्वाचं, पाऊस पडल्यानंतर जमीन कडक होत असते, जमीन आवळत असते आणि ही जमीन आवळल्या कारणामुळे जी जमिनीमध्ये मुळीची वाटचाल व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही, त्या पद्धतीने वाढत नाही आणि मुळीची वाटचाल जमिनीत योग्य पद्धतीने न झाल्या कारणामुळे जमिनीतील अन्नद्रव्ये वरती उचलली जात नाही आणि जमिनीतील अन्नद्रव्ये उचलली न गेल्यामुळे झाडामध्ये वेगवेगळ्या आजारांना उत्थान दिसते. तर यासाठी शेतकरी बांधवांना मी एकच सल्ला देईन, झायटॉनिक नावाचे हे जे काही उत्पादन आहे याचा जर तुम्ही आपल्या या, शेतामध्ये ह्या अशा परिस्थितीमध्ये जर वापर केला म्हणजे काय करायचं आहे, झायटॉनिक एम दोन किलो एकरासाठी पुरेसं आहे. याचं अ, दोन किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये तुम्हाला याचं द्रावण बनवायचं आणि हे द्रावण तुम्ही तुम्ही वापरू शकतात, तर जेणेकरून या तुमच्या मुळांची कूज सड कमी होणार आहे, अन्नद्रव्यांचा अपटेक वाढणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना एकच शिफारस करतो की तुम्ही झायटॉनिक एमचा वापर करा आणि तुमच्या मुळांची जी वाढ आहे खास करून घ्या. धन्यवाद.